नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण परत एकदा नवीन एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता, आपली ही दुसऱ्या बहाराची झाडं आहेत. त्याच्यामध्ये यावर्षी सगळीकडेच आपल्याला वातावरणातील बदल म्हणा किंवा शेतकऱ्यांकडून पूर्णपणे नायट्रोजन तेलकटच्या भीतीपोटी कमी दिलं गेलेलं आहे. त्यामुळं नरकळीचं प्रमाण आपल्याला जास्त दिसून येतं आहे. आता हे समोरचं झाड तुमच्या पुढं दिसतं ते बघा, याच्यामध्ये आपल्याला कुठेतरी काही प्रमाणात मादी दिसते, नसेल तर मोठ्या प्रमाणात याच्यात आपल्याला आकूड कळी जी असते, नरकळी, ती याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात लागलेली दिसून येते. पूर्णपणे झाडाला आत्ता आपल्याला फुल कळी निघाली दिसते, पण त्याच्यामध्ये नराचं प्रमाण जास्त आहे. आता आपल्याला पॉलिनेशन करताना नर पण पाहिजे याच्यामध्ये, परंतु मादीचं प्रमाण कमी जास्त 60% आणि 40% नर असेल तर ते चांगल्या पद्धतीचं पॉलिनेशन होऊ शकतं. परंतु मादीच काही प्रमाणामध्ये असेल आणि त्याच्या डबल नराचं प्रमाण जास्त असेल तर नर ड्रॉपिंग झाल्यानंतरच आपल्याला त्या ठिकाणी मादी कळी लागू शकते. आता तुम्ही बघू शकता या ठिकाणी गुच्छामध्ये लागलेली कळी आहे, हे पूर्णपणे नर आहे. किंवा आता या ठिकाणी बघा, इथं पाहू शकता तुम्ही बाजूने निघणारी कळी मादीची निघते अजूनही, परंतु आता हे सगळं शेड्यूल आपलं पुढं जाणार आहे, थोडंसं लेट होणार आहे याच्यामध्ये. नराचं ड्रॉपिंग झाल्यानंतरच आपल्याला मादी कळी त्या ठिकाणी मिळणार आहे. त्याच्यामुळं थोडंसं पाणी वाढवावं लागणार आहे आणि थोडा पाण्याचा सुरुवातीला ताण देऊन नंतर पाणी वाढवून आपल्याला नर फुल ड्रॉपिंग झाल्यानंतर त्या ठिकाणी मादी कळी आपल्याला मिळू शकते. याच्यामध्ये कळीसाठी आपण एकच स्प्रे आतापर्यंत घेतलेला होता, राजनंदिनी आणि बोरांचा. त्याच्या अगोदर एक टाटा बहार एक घेतलेलं होतं. एवढे दोनच स्प्रे झालेत. चांगली ग्रीनरी आहे, 42-47 पण आपण दिलेला आहे, परंतु रेस्ट पिरियडमधलंही याच्यामध्ये आपलं काम कारणीभूत असतंय नरकळी निघण्यामध्ये. रेस्ट पिरियडमध्ये जर चांगल्या पद्धतीचं नियोजन झालं असेल तर नर आपल्याला जास्त निघालेला दिसून येत नाही. त्याचबरोबर पाणी, नायट्रोजन तापमानात होणारा बदल, दिवसा टेम्परेचर आहे, रात्री थंडी अजूनही मार्च एंडमध्ये आपल्याला बघायला मिळते. अशा सगळ्या कारणांमुळं नरकळीचं प्रमाण यावर्षी सगळीकडे जास्त जाणवतं आहे. तरीही जशी जशी पुढं उष्णता अजून वाढत जाईल, थोडंसं आभाळ निघत जाईल, अशा वेळी आपल्याला नरफुल ड्रॉपिंग होऊन त्या ठिकाणी मादीकळी दिसून येऊ शकते. त्यासाठी थोडंसं नायट्रोजनचं प्रमाण पाहिजे. तेलकटच्या भीतीपोटी आपण ते पूर्णपणे सगळीकडे पोटॅश फॉस्फरस लेवल वाढवली गेलेली आहे. आणि हेच आपल्याला बाकीच्या तज्ज्ञांकडून सुद्धा ह्याच गोष्टी म्हणजे ऐकायला मिळत आहेत. त्याच्यामुळं थोडंसं याच्यामध्ये आपण लक्ष केंद्रित केलं पाहिजे आणि मायक्रोन्यूट्रंट्ससुद्धा वरून आणि ड्रीपमधून दिलं गेलं पाहिजे. आणि हे नरफुल ड्रॉपिंग झाल्यानंतर आपल्याला तिथं मादी मिळू शकते, फक्त थोडंसं त्याच्यामध्ये लेट होणार आहे, मागं पुढं त्यामध्ये सेटिंग आपल्याला बघायला मिळू शकतं. तर आजचा हा व्हिडिओ आपण नरकळीचं प्रमाण यावर्षी का जास्त निघतं आहे त्याबद्दल थोडीशी चर्चा आणि कारणांबद्दल केलेली आहे. त्याच्यामध्ये अजूनही आपण महाफ्लॉरासारखं विद्राव्य खत आहे, म्हणजे ते आपण चिलेटेड स्वरूपातलं आहे, ते ड्रिपनंही देऊ शकता 2 किलो किंवा वरून जरी फवारणी केली तरी त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी फ्लावरिंग चांगल्या पद्धतीचं मिळू शकतं. त्यामुळं शेतकरी बांधवांनो, आता आपली ही ह्या बागेमधली स्टेज तुम्ही बघताय, काही कळी फ्लावरिंग अवस्थेमध्ये सुद्धा आहे. आता खऱ्या अर्थानं याला पॉलिनेशनसाठी, नॅचरली पॉलिनेशनसाठी मधमाशीची आवश्यकता आहे आणि ते आपल्या प्लॉटमध्ये आकर्षित करण्यासाठी आपण आपल्या बागेत एक 2-4 दिवसामध्ये एक प्रयोग करणार आहे त्याच्या बाबतीमधलं, तर तो आपण व्हिडिओ बनवणार आहे. तर पुढचा व्हिडिओ आपला मधमाशी आपल्या प्लॉटमध्ये कशी आणता येईल या बाबतीमध्ये आपण थोडा त्याच्यात विचार करणार आहोत. तुम्हाला जर ही माहिती आवडत असेल तर लाईक करा चॅनलला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.